Sachin Kharat यांनी राहुल सोलापूरकर यांना थेट इशारा दिलाय. राहुल सोलापूरकरांनी नाक घासून माफी मागावी, माफी मागा अन्यथा काळं फासू असं म्हणत सचिन खरात यांनी राहुल सोलापूरकरांना थेट इशारा दिलाय. सरकारनं सोलापूरकरांवर कारवाई करावी असंही म्हणत सचिन खरात यांनी मागणी केली आहे.
महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आम्ही मागणी करताय की हा माणूस प्रत्येक वेळी महामानवाबद्दल अतिशय चुकीचं विधान करत आहे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि मराठी अभिनेते सोलापूरकरला मी सांगतो, एक ध्यानात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेदाबद्दल लिहिलेलंच आहे आणि आम्हाला बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहे. परंतु राहुल सोलापूरकरांनी आता तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुटावर नाक घासून जाहीर माफी मागावी, अन्यथा या सोलापूरकरला आम्ही राज्यामध्ये फिरू देणार नाही, त्याच्या तोंडाला काळं फासू असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ खरात पक्ष देत आहे.